श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग 107वा. श्रोते, मागील आपण भागात पाहिले आहे की उत्तर जो आहे त्याला अर्जुनाने सांगितले आहे की आता आम्ही जे अज्ञातवासात होतो, आता आम्ही लपून बसलो होतो इतके दिवस, तर आता आम्ही तुला आमची नावं सांगत आहोत, कारण आमचा अज्ञातवास आता संपलेला आहे. आणि आता त्यावर उत्तर जो आहे तो काय म्हणतो बघा, की त्यांच्याच पराक्रमाने बाबांचा जय झाला म्हणायचं. मग आता तू या कौरवांना पळवून लाव. आता तो मोठा धीर येऊन म्हणाला. क्षणार्धातच अर्जुन रथात मुख्य स्थानी बसले. उत्तराने नावांना म्हणून सारथ्याची जागा घेतली होती. अर्जुनाने जेव्हा आपला शंख फुंकला तेव्हा मात्र कौरववीरांचे धैर्य गळाले. युद्धाला तोंड लागले. युद्धामध्ये एकाच वेळी अनेक रथी महारथी अर्जुनावर उठले. तो स्त्रीवेशात असल्यामुळे प्रथम त्याची उपेक्षा करणारे वीर त्याच्या बाणांनी घोडे, हत्ती, सारथी, धनुष्य यांचे छेद होऊन चकित झाले. द्रोणाचे, कर्णाचे, भीष्माचे, दुर्योधनाचे व दुःशासनाचे रणकौशल्यपणास लागले. पण अर्जुनाने अचानक संमोहनास्त्र सोडले. त्याला प्रतिकार करण्याचेही भान कोणाला उरले नाही. सर्व कौरववीर डोळ्यावर ग्लानी येऊन रथात गुंगी येऊन पडले. उत्तरा, जा जा पळ, त्या वीरांची मऊ तलम वस्त्रे घेऊन ये, पळवून आण सरळ, तुला काही भय नाही. पहा कसे झोपले आहेत ते. पण का तुझ्या बहिणीने व तिच्या मैत्रिणींनी काय सांगितले आहे ठाऊक आहे का? त्यांच्या बाहुल्यांना कौरववीरांच्या रेशमी उंची वस्त्रांचे कपडे शिवणार आहेत त्या. तो मोठ्या वल्गना करत होतास ना, तेव्हाच त्यांनी ही मागणी केली होती. अरे हो, मी विसरलोच की, उत्तर म्हणाला. उत्तर रथावरून उतरला. त्याने काही वीरांची उत्तरीय वस्त्रे जमवली व रथात येऊन पुन्हा अश्वांचे दोरे त्याने हातात घेतले. त्या युद्धात अर्जुनाच्या भाळावर बाण लागला होता आणि दुर्योधनाच्या छातीत बाण रुतून तो रक्ताच्या गुळण्या करू लागला होता. सर्व वीरांना कोठे ना कोठे घाव बसले होते. शेवटी अत्यंत दयनीय असा पराभव पत्करून भीष्म द्रोणांसह कौरव सेना धेनूंचे कळप सोडून देऊन पळून गेली. गायी हंबरू लागल्या, इकडे तिकडे धावू लागल्या. त्यांना आवरण्यासाठी कित्येक घोडेस्वार दौड करत होते. भीषण रणकंदनाने भूमीवर प्रेतांच्या जागोजागी खच पडला होता. अर्जुनाने उत्तराला सांगितले, आता तू मागे बैस, मी सारथ्य करतो. रणात तूच पराक्रम केलास असे सांगू. विराटाला आमचे रहस्य मुळी सांगू नको. का? खरे तेच सांगेल, पण ते एवढ्यात नको, नि तुझ्या तोंडून नको. बरे, नाही मी बोलणार. शमीवृक्षावर अर्जुनाने शस्त्रे ठेवली. नगरात आल्यावर विराटाला उत्तराने काय सांगितले, पण त्याआधी विराटाच्या नगरात काय चालले होते? उत्तर व बृहन्नडा यांचे भलतेच साहस फारच चिंताजनक होते. विराटाने त्यांच्या साह्यार्थ मंत्री, इतर वीर व सैन्य पाठवले, पण त्यांना बृहन्नडा सारथी असलेला व उत्तर रथी असलेला मोठा रथ येत आहे असे दिसले. उत्तर विजयी होऊन परत येत होता. लक्षावधी गोधन सुरक्षितपणे स्वस्थानी पोहोचले होते. रथात शस्त्राबरोबरच मृदू उंची वस्त्रांचा ढीग होता.
त्वरेने जाणाऱ्या हेरांनी विराटाला येऊन सांगितले, उत्तर परत येत आहे महाराज, त्यांचा विजय झालेला आहे. बृहन्नला त्याचे सारथ्य करत आहे. वाह वा, धन्य आहे उत्तर, उत्तर आहेस माझा शूर. कौरवांनाही त्याने आज पराभूत केले. विराट हर्षाने म्हणाला, कंका चल फासे टाक, मला फार आनंद झाला आहे. तो म्हणाला, महाराज, या तुमच्या मनस्थितीत खेळ नको. का नको? मी डाव हरलो तर आनंदावर विरजन पडेल. तसे नव्हे, द्यूत हे चांगले नाही. आजच तुला धर्माचा पुळका आलाय, मग वर्षभर फासे खुडबुडीत बसलास तो. आज माझ्या मुलाने विजय मिळवला आणि तू खेळत नाहीस. मी वाटेल तो पण लावतो. हेच महाराज हेच, तुम्ही मन शांत ठेवा. आज द्यूतात सर्वनाश होण्याचे भय आहे. उत्तराचा जय झाला म्हणता आपण, बृहन्नडेमुळेच तो झाला यात संशय नाही. तू असे का म्हणतोस? त्या क्लिबाची प्रशंसा करायला तुला काय वेडबीड लागली आहे का? वेड नाही महाराज, कौरवांना जिंकणे जगात फक्त त्या एका बृहन्नडेला शक्य आहे. आता मात्र कंकाच्या वटवटीचा राजाला राग आला. विजयाची धुंदी कीचक नष्ट झाल्यामुळे आलेली निर्भयता, त्यातच कौरवांचा पराभव. राजा असले बोलणे ऐकून घेण्याच्या तयारीत नव्हता. हातातला फासा त्याने कंकाच्या तोंडावर रागाने फेकून मारला. तो नाकावर लागला. पटकन रक्त आले. कंकाने हाताच्या ओंजळीत ते धरले. भूमीवर रक्ताचा थेंब पडू नये याची दक्षता घेतली. सैरंध्रीने त्वरेने जाऊन एक जलयुक्त पात्र आणून धर्माच्या नाकाखाली धरले. चौथी गोष्ट सांगता सांगता थांबले व म्हणाले, आता हे असे का झाले ते ऐका. तर श्रोते, आपण आता जे महाभारतातले विराट पर्व आहे चौथे, त्यातले प्रकरण चौथे पाहणार आहोत. पांडव प्रकट झाले. चौथी गोष्ट सांगत होते. कंकाच्या नागावर रागारागाने विराटाने फासा मारला. उन्मत्तपणाने हे कृत्य केले आणि सैरंध्री धावली व तिने नाकाखाली जलयुक्त पात्र धरले. हे सर्व पाहून विराटाला पश्चाताप झाला. तो कंकांचे सांत्वन करू लागला. इकडे बाहेरून उत्तराचा जय जयकार कानी येऊ लागला. त्या गलबल्याकडे सर्वांचे लक्ष वेधले. सैरंध्री मात्र सर्व लक्ष धर्माकडे लावून होती. तिच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. नाथ फार लागले का? तिने हळूच विचारले. विराट दूर गेला होता. सैरंध्री, नाथ म्हणू नकोस, विराटाला ऐकू जाईल, कंक म्हणाला. तेवढ्यात राजगृहाच्या अगदी जवळ लोकांचा गलबला ऐकू येऊ लागला. महाराज, विजयी उत्तरकुमार आले आहेत. विराटाच्या सेवकाने आत येऊन सांगितले, महाराज, विजयी उत्तरकुमार आले आहेत. अरे, त्याला व बृहन्नडेलाही आत घेऊन ये लवकर, विराट म्हणाला. तेथे कंक बसला होता. तिकडे सेवकाचे लक्ष गेले. त्याला कंकाने अगदी जवळ बोलावले. त्याच्या कानात सांगितले, अरे, तू बृहन्नडेला इथे आणू नको, फक्त उत्तरालाच घेऊन ये. माझ्या नाकातून रक्तस्राव होतोय हे बृहन्नडेने पाहू नये, नाहीतर अनर्थ होईल. सेवक मानेनेच होय म्हणाला व गेला. नंतर उत्तर आत आला. त्याने पित्याला नमस्कार केला व कंकालाही नमस्कार केला. पाहतो तो कंकाच्या नाकातून रक्त टिपकत होते. सैरंध्री पात्र धरून उभी होती. वस्त्राने ते रक्त पुसून काढण्याचा प्रयत्नही करत आहे. बृहन्नलेला बृहन्नलेने त्याला रणांगणावरच पांडव कोण ते सांगितले होते. तो घाबरला. हा कंक म्हणजे युधिष्ठिर आहे हे त्याला माहीत होते. बाबा, यांना कोणी मारले? फार वाईट केले. विराट म्हणाला, ह्या कुटील कंकाला मीच ताडण केले. इतके लागेल असे वाटले नव्हते. का मारलेत बाबा? तू विजय मिळवलास तर हा त्या बृहन्नलेचीच प्रशंसा करतो. विराट म्हणाला, बाबा, हे भयंकर आहे. तुम्ही आधी त्यांची क्षमा मागा. कंका, मी तुझी क्षमा मागतो. राजा, मी तुला क्षमा केलीच आहे. अरे, मी रागावलोच नाही, पण हे रक्त भूमीवर पडले असते तर अनर्थ झाला असता. कंक म्हणाला. उत्तराने तोपर्यंत बृहन्नलेला बोलवले. कंकाचे रक्त थांबले होते. बृहन्नला येण्यापूर्वीच कंक विराटला म्हणाला की माझे रक्त युद्ध प्रसंगाशिवाय जर भूमीवर पडले तर त्याला कारणीभूत असणाऱ्याचा समूळ नाश झाला असता. बृहन्नला आत आल्यावर विराटाने पुन्हा उत्तराची पराक्रमाबद्दल प्रशंसा करण्यास प्रारंभ केला. तेव्हा उत्तर म्हणाला, बाबा, मी कौरवांचा धुवा उडवला नाही, मी गायी सोडवल्या नाहीत, मी तर कौरवांचे सैन्य पाहून भिवून पळत होतो. तेव्हा एका दिव्य पुरुष तेथे प्रकट झाला. तो रथात बसला. त्याने दिव्य अस्त्रांनी सर्व सैन्याची दानादान उडवली. पण युद्ध संपता क्षणी तो पुन्हा गुप्त झाला. काय म्हणतोस काय? तो गुप्त झाला? मला तो दिसायला तरी हवा होता. त्याचा सन्मान केला पाहिजे. विराट म्हणाला. गुप्त होता होता तो म्हणाला की उत्तरा, आता मी पुन्हा 2-3 दिवसांनी प्रकट होईल. त्यावर उत्तर म्हणाला. ते बोलणे तेवढ्यावरच थांबले. पण रण गाजविले ते उत्तराने नव्हे, दुसऱ्याच कुणीतरी हे मात्र विराट समजून चुकला. त्याने वारंवार कंकाच्या क्षमाशील स्वभावाची मनातल्या मनात प्रशंसा केली. आणि 3 दिवसांनी सर्व पांडवांनी अज्ञातवास संपवला. विराटाच्या सभेत त्या दिवशी सर्व पांडव उत्कृष्ट वस्त्र व अलंकार धारण करून थेट राजांना योग्य अशा आसनावर जाऊन बसले. विराट नंतर सभेत आला. त्याला कंक हा वेगळ्याच वस्त्रांनिशी उच्च आसनावर बसलेला दिसला. त्याला राग आला. आता श्रोते हो, पुढे नेमके काय होणार आहे, राजा नेमका कंकाला काय म्हणणार आहे आणि पांडव आता प्रकट होणार आहेत, तर याविषयीची सविस्तर कथा आपण पाहणार आहोत महाभारताच्या भाग 108 मध्ये. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओत. धन्यवाद.